काय बेटा?
लाशी.
तुझ्या बाबाचं नाव?
बाबा श्याम श्याम श्याम.
सरनेम?
Chaudhari.
गावाचं नाव?
मंगुलपीर.
तालुका?
मंगुलपीर.
जिल्हा?
वाशिम.
कोणत्या राज्यात राहते बेटा तू?
महाराष्ट्र.
तुझ्या देशाचं नाव?
भारत.
भारत देशाची राजधानी?
दिल्ली.
उपराजधानी?
मुंबई.
भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
भारत देशाचे पंतप्रधान?
नरेंद्र मोदी.
किंग म्हणजे?
राजा.
राजाचं नाव?
Shivaji Maharaj Chhatrapati.
National bird?
Peacock.
National animal?
Tiger.
National song?
Jana Gana Mana.
National flag?
Tiranga.
National fruit?
फळ.
कोणता आहे?
कोणता है?
National fruit?
फळ.
Mango.
Mango.
National flower?
Lotus.
Very good बेटा, very good.
B C D F G H I J K L M O P Q R S T U V W X Y Z.
Very good. One two म्हण.
One two three four five six seven eight nine ten.
Eleven.
Eleven ten thirteen fourteen
Fifteen.
Fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
A for?
Apple.
B for?
Ball.
C for?
Ball.
C for?
Cat.
D for?
Dog.
E for?
Elephant.
F for?
Fox.
G for?
Goat.
H for?
Hen.
I for?
Asli.
J for?
Joker.
K for?
Kite.
L for?
Lion.
M for?
Monkey.
N for?
Monkey. Lion.
Nest.
Nest.
O for?
Orange.
P for?
Parrot.
Q for?
Umbrella.
Queen queen.
King.
R for?
Rabbit.
S for?
Mango.
S for sparrow.
Yak. Sparrow.
T for?
Tiger.
U for?
Umbrella.
V for?
Vegetable.
W for?
Wash.
X for?
X-ray.
Y for?
Yak.
Z for?
Zebra.
A.
अननस.
आ.
आई.
ई.
इमारत.
ई.
लुमेंबो.
उ.
उखळ.
उ.
ऊस.
रू.
ऋषी.
ए.
रेखा.
ओ.
ऑरेंज.
ओजेवाला.
ओजेवाला.
औ.
ओशेटी.
अ.
अननसा.
आंबा.
आंबा.
क.
कमलाचा.
ख.
खट्यालाचा.
ग.
गडूचा.
घ.
घोलाचा.
च.
बाणाचा, चरख्याचा, शटलीचा, झाडाचा, जबल्याचा, टरबुजाचा, ठव्याचा, ठशाचा, डमरूचा, ढगाचा, बाणाचा, तबल्याचा, थव्याचा, दऊचा, ठव्याचा, <laughs> नरलाचा, पतंगीचा, फणसाचा, बदकाचा, भलाचा, मलग्याचा, नॉनेश्वराचा, येण्याचा, रथाचा, लसणाचा, वलाचा, शामृगाचा, षटकोनाचा, सस्याचा, हंसाचा, बालाचा, शापरुखा, क्षत्रिय, पाठशालाचा.
चरख्याचा, छ, ज, झ, ट, ठ, ठशाचा, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, न, प, फ, ब, भ, म, य, यज्ञाचा, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, क्षत्रियाचा, ज्ञ. वर्षात महिने किती?
चार.
बारा.
बारा.
कोणते कोणते? जानेवारी.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Very good. आठवड्याचे वार किती?
सात.
कोणते कोणते?
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार.
इंग्लिशमध्ये?
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Very good. दिशा किती आहे?
चार.
कोणत्या कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
Very good. एका वर्षात ऋतू किती?
तीन.
Very good. कोणते कोणते? हिवाळा.
हिवाळा, उन्हाळा, पावसाळा.
इंग्लिशमध्ये? Wint winter.
Sunday, Winter, summer.
Very good. <clears throat> Shapes म्हणजे?
आकार.
ट्रँगल म्हणजे?
गोल.
ट्रँगल म्हणजे?
पिकल.
हां. सर्कल म्हणजे?
गोल.
रेक्टँगल म्हणजे?
आयत.
स्क्वेअर म्हणजे?
चौकोन.
हॅक्सिगॉन म्हणजे?
हेक्सागॉन म्हणजे षटकोन.
Very good. आणि <clears throat> कोन म्हणजे?
शंकू.
Very good. Cylinder म्हणजे?
सिलेंडर म्हणजे दंडगोल.
दंडगोल. आणि पिरॅमिड म्हणजे? पिरॅमिड.
पिरॅमिड.
ग्रँडफादर म्हणजे?
आजोबा,
ग्रँडमदर म्हणजे?
आजो
ग्रँडमदर म्हणजे?
आई, आजी.
आजी. फादर म्हणजे?
बाबा.
मदर म्हणजे?
आई.
सिस्टर म्हणजे?
बहीण.
ब्रदर म्हणजे?
भाऊ.
अंकल म्हणजे?
काका.
आंटी म्हणजे?
काकू.
Very good. Very birds म्हणजे?
पक्षी.
बर्ड्स नेम सांगा आता मला. पिकॉक म्हणजे?
मोर.
पिजन म्हणजे?
कबूतर झाला आता.
हो. पिकॉक म्हणजे?
मोर.
पिजन म्हणजे?
कबूतर.
पॅरट म्हणजे?
ससा.
पॅरट म्हणजे?
<laughs> पोपट.
पोपट. हां. स्पॅरो म्हणजे?
चिवताई.
बुलबुल म्हणजे? बुलबुल.
बुलबुल.
मैना म्हणजे?
मैना.
क्रो म्हणजे?
कावळा.
स्पॅरो म्हणजे?
चिवताई.
Very good. आणि डक म्हणजे?
बदक.
ऑस्ट्रिच म्हणजे?
शामलोक.
ऑस्ट्रिच म्हणजे सांग, बरोबर आहे.
बलबला.
शहामृग.
शामलोक.
ऑस्ट्रिच म्हणजे?
शामलुक.
हां, व्हेरी गुड. डक म्हणजे?
बदक.
स्वॅन म्हणजे? राजहंस.
राजहंस.
Very good. <clears throat> Fruits म्हणजे?
फळ.
फ्रूट्स नेम सांग आता. ऑरेंज म्हणजे?
संत्रा.
बनाना म्हणजे?
केळ.
मँगो म्हणजे?
पिकॉक.
मँगो म्हणजे आंबा.
आंबा.
<clears throat>
Mango म्हणजे आंबाच असते.
हां.
मँगो म्हणजे आंबाच असते.
वॉटरमेलन म्हणजे?
टरबूज.
कस्टर्ड ॲपल म्हणजे?
सीताफळ.
पायनॅपल म्हणजे?
अननस.
शुगर केन म्हणजे?
ऊस.
स्ट्रॉबेरी म्हणजे? स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
पोमोग्रॅनेट म्हणजे?
डाळिंब.
Very good. Grapes म्हणजे?
आकार.
ग्रेप्स म्हणजे अंगूर.
अंगूर.
बनाना म्हणजे?
केळ.
<clears throat> चिकू म्हणजे?
चिकू.
ऑरेंज म्हणजे?
संत्रा.
वे व्हेजिटेबल्स म्हणजे?
भाज्या.
हो. ओनियन म्हणजे?
कांदा.
गार्लिक म्हणजे?
लसूण.
लेडी फिंगर म्हणजे?
सी-
भेंडी.
भेंडी.
ड्रमस्टिक म्हणजे?
शेवगा.
कॅबेज म्हणजे?
कोबी.
Very good. Brinjal म्हणजे?
वांगे.
पोटॅटो म्हणजे?
पोटॅटो म्हणजे आलू.
आलू. हो. कॅरेट म्हणजे?
पोपट.
कॅरेट म्हणजे?
गाजर.
हो. रॅडिश म्हणजे?
मुळा.
चिलीज म्हणजे?
चिली.
मिरची.
मिरची.
व्हेरी गुड. वे नाकात बोट नाही घालायचं. Very good. Flowers म्हणजे?
फ्लॉवर्स म्हणजे फ्लॉवर.
फ्लावर्स नेम सांग. रोज म्हणजे?
गुलाब.
लोटस म्हणजे?
गुलाब.
लोटस म्हणजे?
लोटस म्हणजे कमळ.
हां, व्हेरी गुड. लिली म्हणजे?
लिली.
सनफ्लावर म्हणजे?
सनफ्लावर म्हणजे
सूर्यफूल.
सूर्यफूल.
मेरीगोल्ड म्हणजे? झेंडू.
झेंडू.
हो, जास्मिन म्हणजे?
जास्वंद.
धोत्रा म्हणजे?
धोतला.
आणि very good, very good. Animals म्हणजे प्राणी.
प्राणी.
ॲनिमल्स नेम सांग. टायगर म्हणजे?
वाघ.
याक म्हणजे?
अंगा.
हो. बियर म्हणजे?
डिअर म्हणजे
लॉयन म्हणजे?
सिंह.
डिअर म्हणजे?
हत्ती.
हरिण.
हरिण.
बियर म्हणजे?
अस्वल.
Very good. Elephant म्हणजे?
हत्ती.
हॉर्स म्हणजे?
घोडा.
रॅबिट म्हणजे?
ससा.
ऑक्स म्हणजे?
बैल.
बफेलो म्हणजे?
म्हैस.
काऊ म्हणजे?
गाय.
Very good. आणि टर्टल म्हणजे?
कासव.
Very good issue. Turtle म्हणजे?
कासव.
हां. आणि लिझार्ड म्हणजे?
पाल.
हां. आणि क्रोकोडाईल म्हणजे?
मगर.
Very good Ishu, very good. आणि झेब्रा म्हणजे?
झेब्रा म्हणजे झेब्रा.
हां. कॅमल म्हणजे?
उंट.
Wow, very good Ishu.
झालं ना.
वा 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 वा.